हळदी कुंकू कार्यक्रमात विधवा, परितक्त्या, एकल महिलांच्या सन्मानासाठी जागर. मानस फाउंडेशनच्या वतीने 8 दिवस 8 गावांमध्ये जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन. सध्या राज्यभरात मकर संक्रांतीच्या निमित्ताने महिलांच्या हळदी कुंकू कार्यक्रमाचे ठिकठिकाणी आयोजन केले जाते. मात्र आजही या कार्यक्रमामध्ये विधवा महिलांना सन्मानाने सहभागी करून घेतले जात नसल्याचे चित्र बहुतांश ठिकाणी पाहायला मिळत आहे. याच विधवा, परितक्त्या, घटस्फोटित एकल महिलांसाठी बुलढाण्यातील दत्तात्रय लहाने यांच्या संकल्पनेतून मानस फाउंडेशन काम करत आहे. सध्या सुरू असलेल्या हळदी कुंकू आणि इतर सामाजिक धार्मिक कार्यक्रमांमध्ये विधवा, घटस्फोटित महिलांना सहभागी करून घेण्यासाठी मानस फाउंडेशनकडून आठवडाभर 8 गावांमध्ये जनजागृती अभियान राबविले जात आहे. याची सुरुवात बुलढाण्याच्या नांद्राकोळी गावापासून करण्यात आली. नांद्राकोळी गावामध्ये जिल्हा महिला व बाल कल्याण अधिकारी अमोल ढिगुळे यांच्या अध्यक्षतेखाली हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. यामध्ये दत्तात्रय लहाने आणि मानस फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर गावातील सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष यांच्यासह विविध क्षेत्रात काम करणारे नागरिक व महिलांची मोठी उपस्थिती लाभली होती. पुढील 8 दिवस 8 गावांमध्ये विधवा महिलांच्या सन्मानार्थ कार्यक्रमाचे आयोजन असणार आहे.